कृष्ण हरी. आज मुले स्कूलमधून घरी आली आणि मग काय खूप गमती जमती झाल्या बरं का. काय झालं माहिती आहे का? गच्चीवर सहज मी कपडे काढायला गेले आणि पावसाचे थेंब दिसले, तर म्हटलं ही संधी नाही सोडायची, चला आज पिल्लांना भिजू देऊया, पावसामध्ये आनंद घेऊ देऊया. आणि म्हणून मी मुलांना गच्चीवरती घेऊन आले आणि मग काय मस्त मज्जा केली त्यांनी पावसामध्ये, खूप खूप भिजले, डान्स केला, मस्ती केली. चला रे, काय होत राहते, पावसाळा सुरू आहे तर पावसाची मज्जा तर मुलांना घ्यायला घेताच आली पाहिजे.
मी झोपलो, मी तर झोपायलो बाबा.
कशी खुश आहेत मुले. किती दिवसानंतर पाऊस पडला, इतकी गरमी होत होती उन्हाळ्याचं, इतकं उकडलं होतं, त्रस्त झाले होते सगळे. आणि आज पाऊस आला, ते देखील यांच्या वेळेमध्ये आला, तर ही खूप छान संधी होती आम्हाला पावसाची आनंद घेण्याची. मग मी मी देखील मुलांसोबत मस्त पावसाचा आनंद घेतला आणि तुम्ही देखील घ्या. बघा बघा देवेश आणि Pradnyesh कशी मज्जा करतील आणि पावसात भिजतील. म्हणजे ही मज्जा बघून तुम्ही पुढचा पाऊस मिस नाही करायचा, नक्की भिजायचा आणि खूप आनंद घ्यायचा पावसाचा. जशी जशी मुले नाचत होती जसं काय असं वाटत होतं की पाऊस देखील खुश होत आहे आणि पावसाची सर वाढतच होती. आणि जसा पाऊस वाढला, त्याची तीव्रता वाढली, तशी मुलांना अजून आनंद होत होता आणि ते खूप खेळत होते. माय गॉड, पाऊस तर वाढतोच आहे. चला बरं देवेश, Pradnyesh, चला इनफ, चला पुरे करूया आपण. नेक्स्ट पाऊस आल्यानंतर नक्की भिजवूया आपण, प्लीज ऐका ना माझं. मी असं सारखं म्हणत होते, परंतु ह्यांना कुठं तर ऐकायचं आहे. मम्मीने दिलेली संधीचं त्यांना सोनं करायचं होतं. हे प्लीज चला ना पिल्लू. नाही बाबा, आता हे नाही आहे माझं ऐकणार, मलाच यांचं ऐकावं लागणार आहे आणि थांबावं लागणार आहे.
मम्मा ऐक, इतनी गर्मी हो रही, इतनी गर्मी हो, हम फुल भिजने वाले.
तर आपण दोघं जाऊ.
नाही नाही नाही.
काय नाही झालं. बघूया तिथं घेऊन जायचं टब. आमचा टब. एक आयडिया आला इकडे. बारिश.
नेशला त्याच्या मित्राची आठवण आली, सौरिशला घेऊन येऊ का म्हणून गेला देखील सौरिशला आणायला.
मुझको भी आ गई.
ओ नो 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 देवेश, असं नको करू, त्याला लागेल बरं का, सांभाळून खेळा. नाही तर चला खाली, आता बस झाला आजच्या पुरतं. रोजच पाऊस पडणार आहे, पावसाळा आहे, आपण खेळूया रोज रोज. देवेश सोड त्याला, बदमाशपणा करू नको, फक्त मज्जा करा.
रेडी? होय होय. अरे बाबा, सारा डूब गया. मुझे बारिश नहीं लग रही है. अरे टट्टी है. सो जा सो जा सो नहीं.
हळूहळू पावसाचा जोर कमी होत होता, परंतु ह्यांचं जोर वाढत होता. मस्ती करायला तर बस यांना पार्टनरच पाहिजे. सौरुष आल्यानंतर अजूनच त्यांना म-, त्याच्यामध्ये भरती झाली आणि त्यांना अजून किती खेळावं असं काय खेळावं असं झालं होतं त्यांना. मुलांना तरी काय म्हणणार, किती गरमी होत होती या समरमध्ये तर माय गॉड, एक एक दिवस कटणे असं मुश्किल होत होता, खूपच गरमी होत होती. आणि आज असा छान थंड पाऊस पडलाय तर थंडगार वाटत होतं. मुलांसोबत मला देखील भिजावंसं वाटत होतं, परंतु काय करणार, मुलांना जबरदस्तीने खाली आणलं, गरम गरम पाण्याने स्नान घातलं. आता यांना तयार करावं लागेल आणि काहीतरी गरम गरम यांना दूध वगैरे बनवून प्यायला द्यावं लागेल, नाहीतर सर्दीच होईल रे बाबा.
हमने बारिश में नहा लिया है, बारिश का ठंडा पानी. हमने बारिश में नहाया है तो पानी बहुत ठंडा था, इसलिए हमने गर्म पानी से आज हम आंघोल कर लिए. तो अभी हम कपड़े पहनेंगे और वापस
बदमाश आणि नटखट पिल्लं माझी, बापरे, यांना तर कितीही खेळू दिलं तरी इनफ नाहीच आहे. असं कसा म्हणतोय डबल खेळायला जाणार. चला चला गपचूप बसा आता, चला मस्त खेळला, तुमची आज मज्जा झाली. तयार व्हायचं छान आता आणि मस्त गरम गरम दूध प्यायचं आणि अभ्यास करायचा आता. आज तर खूप मज्जा आली, तुम्हाला बघून मज्जा आली का Pradnyesh देवेसारखी? चला मग तर पाऊस येण्याची वाट बघताय का? पाऊस आला की मस्त भिजा, मस्त पावसाळ्याचा आनंद घ्या. So happy rainy season friends, bye, take care.